Sharad पवारांची राजकीय हत्या करण्याचा डाव, आमच्याकडे असलेले सगळे व्हिडिओ महापत्रकार परिषदेत दाखवणार. आयोगाच्या निकालानंतर जितेंद्र आव्हाड आक्रमक. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर अजित पवार गटाकडून सर्वोच्च न्यायालयात कॅवेट दाखल. अजित पवार गटाकडून कायदेशीर लढाईला सुरुवात. शरद पवार गटाकडून कपबशी, सूर्यफूल, चष्मा, उगवता सूर्य या नव्या चिन्हांची चाचपणी, तर शरद पवार काँग्रेससह 3 नावांचाही विचार. शिवसेनेला आणखी पैसे न दिल्यानं माझं मंत्रिपद हुकलं, केसरकरांचा उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप. मंत्रिपदासाठी सेनेला 1 कोटी दिल्याचा पुरावा असल्याचाही दावा. मनसे भाजप युतीची पुन्हा चर्चा सुरू. मनसेचे नेते आणि फडणवीसांच्या भेटीमुळे युतीच्या चर्चेला उधाण.